रायगड महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी मॅक्स इंडिया लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका रोहित पवार आहे शेतकरी मरतोय आणि कृषी मंत्री रमी खेळतो आहे काय आनंदही आनंद आहे आनंद कसलं सरकार हे नतभ्रष्ट या जनतेच्या भोकांडी बसलेलं हे नतभ्रष्ट सरकार आहे महाराष्ट्राच्या इतिहासात असं नतभ्रष्ट सरकार पुन्हा होणार नाही कुणाचीच परवा नाही आज दररोज आठ ते दहा शेतकरी आत्महत्या करतायत कर्जाच्या बोजाखाली शेतकरी दबला आहे पीक विम्याचे फिगरचे बदललेत पूर्वी वन थर्ड केंद्र सरकार वन थर्ड शेतकरी आणि वन थर्ड हे राज्य सरकार भरत होत आता पूर्णत पीक विमा हा, हा शेतकऱ्याला भरायला लावला म्हणजे मत घेतपर्यंत एक रुपयात विमा आणि मत घेऊन झाल्यानंतर तुमचं तुम्ही बघा मराठी वाचा म्हणजे ही जी भूमिका शेतकऱ्याप्रती अनास्था या सरकारची आहे तेच कृषी मंत्र्याच्या सभागृहामध्ये रमी घेताना दिसत आहे म्हणजे यांना काही कामच उरलं नाही मला वाटतं की भाजपवाल्यांनी यांना केवळ नावालाच मंत्री करून ठेवलं आहे किंवा हे यांना कुठला अधिकारच नाही असं असावं आणि अधिकार असेल तर मग यांना करायची काही इच्छा नसेल खाय कुठे नेऊन ठेवलाय महाराष्ट्र माझा असे जर चट्डी वाले मंत्री लुंगी वाले मंत्री टावेल बन्यानवाले मंत्री रम्मी खेळणारे मंत्री मुन्ना सोबत घेणारे आमदार खाय चाललाय महाराष्ट्रात यातून शेतकऱ्यांनो तुमचं वाली हा सरकार नाही तुमचं तुम्ही आता बघा हे बेमान लोक सत्तेमध्ये बसले आहेत आणि यांना तुमच्याशी काही देणं घेणं राहिलेलं नाही म्हणून शेतकऱ्यांना आवाहन करतो आहे की अशा खोटारड्या धोकेबाज सरकारला धडा शिकवा आणि कृषी मंत्र्याला तर यापूर्वीचे जे वक्तव्य कृषी मंत्र्यांचे होते त्यावरून त्या पदावर कृषी मंत्र्यांना त्या पदावर ठेवायचं की नाही याचा निर्णय गांभीर्यानं मुख्यमंत्र्यांनी घ्यावा जर मुख्यमंत्री शेतकऱ्यांचे काही कनव असेल शेतकऱ्याप्रती तर अशा मंत्र्यांना ते त्या पदावर ठेवतील का किंवा ठेवावं का हा विचार मुख्यमंत्री करतील काल पण बोललो काल तुम्ही की नाही नाही मला माहित अरे काय होत सध्या उत्तर द्या अजून वेळ आहे त्यांनी हे सांगितलं की निवडणुका डिक्लेअर झाल्यानंतर आम्ही बोलू राहिलाय काँग्रेसची भूमिका आम्ही स्थानिक पातळीवर मुंबई महानगरपालिका किंवा इतर महानगरपालिका असतील त्या सगळ्या गोष्टी किंवा स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकामध्ये स्थानिक नेत्यांना तो अधिकार दिलेला आहे कारण ही काही विधानसभेची किंवा लोकसभेची निवडणूक नाही आहे ते तेथील परिस्थिती पाहून राजकीय परिस्थिती पाहून तो ते निर्णय सगळं जिल्हा युनिट असेल किंवा कॉर्पोरेशन असेल नगर परिषदा असेल या सगळ्या ठिकाणी त्या त्या, त्या स्तरावरचे नेते जो निर्णय घेतील त्या निर्णयाला आम्ही मान्यता ठाकरे त्यांना काय म्हणायचं आहे ठाकरे साहेबांना मी काय ऐकलं नाही पण आमच्या आता अलीकडच्या झालेल्या विधानसभेच्या बैठका या महाविकास आघाडीच्याच होत्या आम्ही एकत्र मुख्यमंत्र्यांना भेटून विरोधी पक्षनेतापासून ज्या काही निर्णय घ्यायचा आहे त्यामध्ये किंवा विधानसभेतील काही स्ट्रॅटेजीच्या संदर्भात एकत्र महाविकास आघाडी म्हणूनच आम्ही काम केलेलं आहे स्थानिक पातळीवर महाविकास आघाडी म्हणून काही सर्वच निवडणुका लढल्या जातात असं नाही एक शेवटचा पर्याय मिळाला असेल म्हणून मोहन भागवतांनी पंच्याहत्तर वर्षात साथ द्यावी अशा प्रकारचं वक्तव्य केलं बघा पर्याय सगळ्याकडेच असतात पण पदाला चिपकून राहणारी आणि पद सोडण्याची इच्छा असलेली लोक फार कमी असतात कुठे नाही पर्याय सगळ्या गोष्टीचा पर्याय म्हणजे माणूस कोणी पदावर राहिला काय किंवा गेला काय काय त्यामुळे काही फरक पडतो काय काही फरक पडत नाही अनेक लोक फार मोठं काम करणारी अनेक मंडळी या देशात होऊन गेले ते त्या पदावरून बाहेर गेले त्यामुळे देश पुढे गेला नाही असं नाही परंतु ज्यांची त्यांची इच्छा आहे तो त्यांचा अंतर्गत प्रश्न आहे मी संघ आणि भाजपच्या संदर्भात बोलावं हा माझा अधिकारच नाही त्यांना नव्वद वर्षापर्यंत ठेवावं पंच्याहत्तर वर्षांनी काढावं किंवा शेवटपर्यंत ठेवावं हा त्यांचा अधिकार मी त्यावर कशाला मला मी बोलला नाही एकनाथ एकनाथ शिंदे हे स्वच्छ प्रतिमेचे व्यक्ती आहेत माझ्या मुळात एकनाथ शिंदेवर अजिबात आरोप नाही आणि आमचं सरकार जे पडलं किंवा आमचं सरकार गेलं त्यामध्ये अनेक गोष्टीपैकी ती एक गोष्ट नक्की आहे हे पुन्हा मी सांगतोय तो आरोप काही व्यक्तिशा एकनाथ शिंदे साहेबावर नव्हता आणि त्यांच्यावर अशा प्रकारचा कुठला आरोप करण्याचा काही संबंधही नाही आणि पुरावा नाही मला असं वाटत की रामदास रामदास भाईनी अंगावर का घ्यावं रामदास भाई आहेत का त्यात नाही आहेत त्यामुळं त्यांनी तशा गोष्टी अंगावर घेऊ नये आणि ज्या वेळेस योग्य वेळ येईल त्यावेळेस ते आम्ही त्यांना बोलवून घेऊन दाखवू आता ओपनिंग करून सगळं झाकलं जाईल त्यामुळे जा योग्य वेळी ओपन केलं तर त्याचा उपयोग होईल काय कोण बोलण्याकरता लाईन लागेल हा चित्रपट कधी हा चित्रपट नाही आहे ही आपण त्याला वेब सिरीज म्हणू आपण टप्प्या टप्प्यानी करू कारण सगळंच काही एका पिक्चरमध्ये दाखवता येत नाही त्यामुळे पार्ट पार्ट करू आणि दाखवू जरा आपण धीर धरा ते सगळे गोष्टी आमच्याकडे पोहोचलेल्या आहेत